तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आता मी आहे लाओसच्या लुआंग प्रबांगमध्ये, चायना बॉर्डरवर. आता इथनं जस्ट इमिग्रेशन कंप्लीट झालं आहे आणि आता बाय ट्रेन मी जातो आहे चायनामध्ये, एंट्री घेत आहे आता. आणि आता जस्ट आमचं लाओसमध्ये म्हणजे एक्झिट एक्झिटचं इमिग्रेशन झालं आहे आणि आता आम्ही आता इथनं जाणार आहे चायनामध्ये आणि चायनाचं इमिग्रेशन कंप्लीट होईल, चायनाच्या एंट्रीचं. आणि ही निघाली आमची ट्रेन आता. हा आमच्या ट्रेनचा नजारा.
ເພື່ອອຳນວຍຄວາມສະດວກແກ່ພວກເຮົາໃນການກວດກາ ຂໍຂອບໃຈທີ່ທ່ານໃຫ້ຄວາມຮ່ວມ ມື
So let's go to China. Bye bye to Laos.
Must be taken every morning by immigration inspection. Please assist us to check your train, coach, and seat number on your ticket and take your seat accordingly.
आणि आता मी ज्या ट्रेनमध्ये बसलो आहे ती आहे बुलेट ट्रेन आणि हिची कमीत कमी स्पीड असते एकशे ऐंशी, मिनिमम स्पीड आहे एकशे ऐंशी. आणि इथनं आम्ही आता जात आहे चायना. पंधरा ते वीस मिनटात आम्ही चायना बॉर्डर क्रॉस करू. त्यानंतर चायनामध्ये एकदा इमिग्रेशन होईल, मग आम्ही जाऊ. आता मी बसलो तर आहे चायनीज ट्रेनमध्ये, पण भाई ही इंडिगो एअरलाईन्सपेक्षा कमी नाही आहे. तुम्ही हिचा सेटअप बघू शकता. लगेज ठेवायसाठी सगळ्या वस्तू आहे आणि तिकडे एक स्क्रीन आहे, त्या स्क्रीनमध्ये मेन्शन केलं जाते की कोणता नेक्स्ट स्टेशन राहणार आहे, ट्रेनची स्पीड किती आहे, ते सगळं मेन्शन केलं जाते त्याच्यावर, त्या स्क्रीनवर. आणि बॉर्डर क्रॉस झाल्यावर जस्ट पाच मिनटाचा रस्ता आहे, त्यानंतर तिथे आमचं चायना इमिग्रेशन होणार आहे, म्हणजे एंट्रीचं इमिग्रेशन होणार आहे. आणि एंट्री घ्यायच्या आधीच सगळ्यांची हळबळाट सुरू झाली आहे, म्हणजे पटकन निघायचं, इमिग्रेशन कंप्लीट करायचं आणि पुन्हा ट्रेनमध्ये येऊन बसायचं, कारण की kunming सिटी इथनं सोळाशे किलोमीटरच्या जवळपास आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर त्यांना तयारी करायची आणि निघायचं आहे इथून. पण सगळ्यांची हळबळाट सुरू झाली आहे इथे आणि सगळे तयारीत बसले आहे बिलकुल इमिग्रेशनच्या, की पटकन इमिग्रेशन झाल्यावर ट्रेनमध्ये येऊन बसायचं, आपलं लगेज ॲड करायचं आणि निघायचं इथून पटकन. आणि आता चायना बॉर्डर क्रॉस करून आम्ही चायनामध्ये एंट्री घेतली आहे आणि हे बुलेट ट्रेनची सवारी. आता आम्हाला ट्रेन चेंज करून या ट्रेनने जावं लागू शकतं मे बी.
आणि आता इथनं इमिग्रेशनमध्ये जातो आम्ही चायनाच्या. आता इथून पुन्हा लगेज चेक होईल, पुन्हा इमिग्रेशन होईल आणि मग लागेल, मग चायनाचा व्हिसा कंप्लीट होईल. हे आमची बुलेट ट्रेन. <laughs> आता या ट्रेनने आलो आहे आणि नेक्स्ट आम्हाला या ट्रेनने जायचं आहे. So let's go for immigration. आणि इमिग्रेशनसाठी भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण ट्रेन खाली झाली आहे आणि आता मी इमिग्रेशनसाठी निघणार आहे. भाई हा एक्सपिरियन्स चांगला आहे माझ्या. Let's go to China.
工作人员联系。衷心祝愿您旅途愉快。
आणि इथनं आमची ट्रेन निघाली आहे आता पुन्हा. आता आम्ही अर्ध्या तासात पोहोचणार आहे kunming मध्ये. हे लास्ट स्टेशन होतं, लास्ट सेकंड लास्ट स्टेशन होतं आणि इथून आता ट्रेन निघाली आहे. See the view of city Kunming. भरपूर वेळ झाला, सहा तास, सहा तासपासनं बसलो आहे, बोर झालो आता. आता लवकर पोहोचायचं आहे. पोहोचून मस्त थोडा आता रेस्ट घेऊ, बाकी माहिती पो पडेल तिथे पोहोचल्यानंतर. पण आता जेवढं काही फिरायचं आहे ते आज तर नाही, आज थोडा रेस्ट पाहिजे, कारण की सकाळी नऊ वाजतापासून निघालो आहे आणि आता प पहिले तर पोहोचायचं आहे भाई आणि थोडा रेस्ट घ्यायचा आहे. तर मी लाओस टू चायनाच्या एंट्रीमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवू नाही शकलो, कारण की सिक्युरिटी खूप जास्त टाईट होती. लाओसचे बॉर्डर क्रॉस करतपर्यंत तर सिक्युरिटी ठीक होती, पण चायनामध्ये जसं एंटर घेतलं त्यानंतर सिक्युरिटी खूप जास्त टाईट होऊन गेली होती. आणि त्याच्यामागे एक रिझन पण होतं, म्हणजे इमिग्रेशनमध्ये खूप जास्त त्रास झाला होता तो. ते मी म्हणजे व्हिडिओमध्ये यासाठी नाही सांगू शकलो, कारण चायनीज पोलीस वगैरे आणि जे इमिग्रेशन ऑफिसर्स वगैरे होते ते ट्रेनमधनं ट्रेनमध्ये सोबत आले होते आणि ते तिथपर्यंत आले होते स्टेशनपर्यंत, जे लास्ट स्टेशन होतं म्हणजे त्या ट्रेनचं जे लास्ट स्टेशन होतं तिथपर्यंत आले होते. आणि त्यामुळे म्हणजे भरपूरसे त्रास झाला होता आणि जास्त व्हिडिओ पण नाही बनवू शकलो मी त्यामध्ये. पण प्रॉब्लेम असा झाला होता की कोणीतरी व्हिएतनामीज कोणी होता मुलगा, तो ड्रग्ज ड्रग्ज चायनामध्ये एंटर करत होता, म्हणजे चा तो चायनामध्ये ड्रग्ज घेऊन एंटर करत होता. तर लाओस बॉर्डरमध्ये जे चेकिंग झाली होती त्याच्यात तो पकडला नाही गेला होता. पण त्या चायना एम्बेसीला सॉरी चायना इमिग्रेशनवाल्यांना कुठनं तरी इन्फॉर्मेशन मिळून गेली होती की त्याच्याजवळ ड्रग्ज आहे बा म्हणून. त्यामुळे इमिग्रेशन खूप जास्त टाईट होतं चायनाच्या अंदर. जेव्हा kunming मध्ये आम्ही पोहोचलो, kunming नाही पोहोचलो, kunming च्या आधीच जे बॉर्डरवर जे इमिग्रेशन ऑफिस होतं जिथे सगळं काही चेकिंग होत होतं, तिथे चायनीज लोकांना तर सोडून दिलं होतं त्यांनी. पण ज्यांच्या ज्यांच्या पासपोर्टवर व्हिएतनामचे स्टॅम्प आहे, जे लोक व्हिएतनाम ट्रॅव्हल केले आहे याआधी, एक वर्षाच्या आधी जे व्हिएतनाम जाऊन आले आहे किंवा व्हिएतनामीज कोणी बंद आहे, ह्या सगळ्यांचं सगळं काही चेक होत होतं. आणि माझं तर व्हिएतनामचं ट्रॅव्हलिंग एवढं जास्त झालं आहे की माझं अर्धं अर्धं पासपोर्ट व्हिएतनामच्या स्टॅम्पनीच भरला आहे. त्यामुळे हे आधी काहीच माहीत नव्हतं, पण इमिग्रेशन ऑफिसर चायनीज लोकांना सगळ्यांना साईडला केलं आणि जे दोन तीन युरोपियन काही मुलं होते, दोन तीन युरोपियन मुली होत्या, एक श्रीलंकाचा एक मुलगा होता आणि एक व्हिएतनामीज बंदा जो माझ्या बाजूला बसला होता तो व्हिएतनामचाच होता. मग जेव्हा मला हा सीन माहीत झाला की हे लोकं पासपोर्ट का बरं चेक करत आहे, लगेज का बरं चेक करत आहे, त्यांनी हर एक व्यक्तीचे लगेज चेक केले, हर एक व्यक्तीचा पासपोर्ट चेक केलं, त्यांचं एकूण एक त्यांच्या बॅगमध्ये कुठली कुठली वस्तू आहे काय आहे सगळं चेक केलं. त्यानंतर त्यांना म्हणजे सगळ्यांवर डाऊट येत होता, जे जे व्हिएतनाम जाऊन आले आणि व्हिएतनामच्या जर कोणी आहे सोबत. आणि माझी तर विचार नका करू, मी मी एवढा विचारात पडलो होतो की जर हे व्हिएतनामच्या हिशोबाने जर चेक करून राहिले की असं काही सीन आहे की ड्रग्ज सप्लाय होत आहे बा म्हणून, तर माझ्या बाजूला बसला होता व्हिएतनामचा मुलगा. होऊ शकते की चुकीने त्यांनी माझ्या बॅगमध्ये काही टाकलं किंवा मग काही पण सीन झाला असेल, होऊ शकते, काही पण होऊ शकते की इन केस म्हणजे ड्रग्ज जे सप्लाय करतात त्यांना खूपसं नॉलेज असतं की कसं कसं कुठे कुठे लपवायचं, दुसऱ्याच्या लगेजमध्ये कसं टाकायचं, काय करायचं, ते पूर्ण त्यांना माहीत असते. म्हणून मी थोडं विचारातच पडलो होतो की जर इन केस असं काही झालं आणि ते चुकीने जर माझ्या बॅगमध्ये जर मिळालं किंवा काही पण इन केस काही पण होऊ शकते, काही सांगता नाही येत अशा सिच्युएशनमध्ये. तर मी थोडा विचारात पडलो होतो. तर माझे म्हणजे ते युरोपियन लोकांचा माझा सेकंड लास्ट नंबर होता आणि त्याच्यानंतर हा व्हिएतनामीज मुलाचा नंबर होता चेकिंगसाठी. तर त्या युरोपियन मुलांचे वगैरे लगेज चेक केले, एकूण एक चेक केलं त्यांचं.
आणि व्हिएतनामवाल्या मुलाला ते थोडंसं कस्टडीमध्ये वेगळ्या आतमध्ये घेऊन गेले. त्याच्याकडून आतमध्ये सगळी विचारपूस झाली, तू व्हिएतनाममध्ये कुठे राहते, का राहते, कसं आला इथनं, मग तू डायरेक्ट जर तू व्हिएतनामची चायना बॉर्डर क्रॉस म्हणजे लागून आहे तर तू चायना व्हिएतनाममधून चायना एंटर का बरं नाही केलं, तू लाओस जाऊन का बरं एंट्री घेतली, ह्या सगळ्या भरपूरशा गोष्टी झाल्या त्याच्यासोबत, त्याला विचारला गेलं. आणि जेव्हा माझी वेळ आली चेकिंगची, जेव्हा माझं लगेज चेक होणार होतं, तेव्हा तो व्हिएतनामीज मुलगा त्यांना वॉशरूम साईडला मिळाला. म्हणजे ड्रग्ज वगैरे तो कुठे लपवत होता की काय करत होता, तर पोलीसवाल्यांना तिथे मिळाला. आणि त्यानंतर मग सगळे पोलीसवाले वगैरे सगळे त्याच्यावर भिडून गेले, म्हणजे त्याला काही सोडत नव्हते. आणि त्या म्हणजे त्याला तिथे मारलंही थोडं त्यांनी, एकदम जास्त नाही, पण त्याचे पाय म्हणजे चालणं चालणं ना होणं येईल त्याला, त्याला तो चालू नाही शकणार एवढं तर मारलं त्याला. आणि मग त्याच्यासोबत एक मुलगा होता, तोही पळून राहिला होता, तो पळत होता, तर त्याला इलेक्ट्रिक शॉक दिला यांनी. इलेक्ट्रिक शॉक म्हणजे ते काहीतरी असते त्यांच्या हातात एक दंडा, त्याच्याने शॉक दिला, तो तिथेच पडला. असा सीन झाला. तर इमिग्रेशनमध्ये म्हणजे जर खूप म्हणजे मला एवढी भीती वाटत होती की साला व्हिएतनामचा व्हिएतनामवर ह्या सगळ्या गोष्टी होऊन राहिल्या आहे, व्हिएतनामच्या मुलाच्या हातून ड्रग्स चेक करून राहिले हे लोकं, आणि मी आणि व्हिएतनामचे पासपोर्ट चेक करताय, व्हिएतनामचे स्टॅम्प ज्यांच्या पासपोर्टवर आहे ते चेक करताय. तर मी विचारात पडून गेलो की माझ्या स्टॅम्प माझ्या पासपोर्टवर अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे अ बारा ते तेरा वेळा एंट्री एक्झिटचे स्टॅम्प आहे माझ्या पासपोर्टवर. तर मी म्हटलं झालं हा काही सीन अलगच होऊ शकते माझ्यासोबत, म्हणजे विचारपूस जास्त होईल काय. आणि चायना मी फर्स्ट टाईम चाललो होतो, तर होऊ शकते म्हणजे ट्रॅ as a traveller first time चाललो होतो, बिझनेस डीलवर एक वेळा आधी गेलो होतो, तर होऊ शकते विचारपूस भरपूर होईल. पण नशीब देवाची कृपा आहे थोडीशी की वाचलो तिथे आणि तेवढा त्रास झाला नाही. पण माझं लगेज वगैरे चेक नाही झालं, जसं माझी ते बॅग खोलणारच होते तेवढ्यात ते मुलं पकडण्यात आले, तर त्यांनी मग लगेज वगैरे चेक नाही केलं. आणि वरतून त्या चायनीज एम्प्लॉईज म्हणजे पोलीसवाले वगैरे एवढेच चांगल्या, जाता जाता ते वरतून सॉरी वगैरे म्हणून दिले. त्यांनीच माझी बॅग भरली पूर्ण, ते लगेज वगैरे सगळं भरून दिलं, बॅग लटकवून दिली माझ्या पाठीवर, आणि मग इमिग्रेशन काउंटरसाठी त्यांनी चेकिंगसाठी पाठवलं. आणि सगळं काही जसं चेक होऊन मग तिथून आम्ही तिथून मी निघालो. आणि जो माझ्या बाजूला व्हिएतनामी बंदा मुल मुलगा जो कोणी बसला होता तो पण चांगलाच होता, म्हणजे तो तिथचा लोकल आहे आणि लॉयल बंदा आहे, म्हणजे तो आपलं कमाई वगैरे करून तिथे म्हणजे त्याला कंट्री फिरायची सवय आहे. तर तो म्हणाला मला की सांगितलं त्यांनी की मी वर्षातून एखाद महिना तरी बाहेर फिरायसाठी पैसे जमा करतो आणि मी फिरून येतो. म्हणजे त्याचं लग्न झालं आणि डिवोर्स वगैरे पण झाला आहे, पण त्यामुळे तो त्याला बाहेर फिरायला आवडते. तर म्हणजे नशीब माझं की त्या तो पण ठीक होता आणि मी त्या व्हिएतनामीज मुलाच्या बाजूला नाही बसलो, म्हणजे सीट माझी अलॉट नव्हती झाली की असा काही सीन होईल.
नशिबाने सगळं काही बरोबर झालं आणि इमिग्रेशन ठीक पूर्णपणे पार पडलं. माझ्यासोबत काही त्रास नाही झाला म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओ बनवू शकलो, थोडंसं म्हणजे शॉर्टमध्ये दाखवू शकलो. पण तरी माझ्याकडनं एक सजेशन आहे की जर तुम्ही कुठल्याही कंट्रीला ट्रॅव्हल करत असाल तर आपलं लगेज वगैरे सगळं पॅक करून ठेवा की कोणी कुठली वस्तू तिथे टाकता नाही येईल. कारण की असं जे म्हणजे कुठला ड्रग्ज वगैरे हे फालतू आडव्या तिडव्या वस्तू जेव्हा सप्लाय होते अलग कंट्रीमध्ये तेव्हा हे लोकं असे करतात, म्हणून कधी पण हा त्रास होऊ शकते. तर बी केअरफुल if तुम्ही इंटरनॅशनल ट्रॅव्हल करता तर आपलं लगेज वगैरे सगळं सांभाळून ठेवा आणि लगेजमध्ये कोणी काही टाकेल नाही अशा वस्तू असं अशा त्याला कवर करा, लगेजला पूर्णपणे पॅक करून ठेवा ताकी असं कुठे पकडल्या नाही गेलं पाहिजे. कारण की इमिग्रेशन इमिग्रेशनमध्ये सगळ्याच कंट्रीचे रूल्स चांग म्हणजे बरोबर नाही राहत. कधी कधी होऊ शकते की कुठली कंट्रीमध्ये तुम्हाला काही जास्त त्रास नाही होणार, पण चायना खूप स्ट्रिक्ट आहे या बाबतीत आणि इथं करप करप्शन नाही आहे. मेन गोष्ट चायनामध्ये करप्शन नाही आहे, म्हणून त्या स्वतःच्या लीगल वेनी सगळे पूर्णपणे वाट लावू शकतात. म्हणून थोडं लगेजकडे लक्ष द्यायचं आणि सगळं काही बरोबर झालं. तो इथ इथूनच आता चायनामध्ये एंटर एंटर झाला आहे मी आणि आता इथनं तुम्हाला चायनाचे वेगवेगळे नजारे दाखवणार आहे. तर कनेक्टेड राहा आणि चायनामधलं नवीन नवीन वस्तू पाहत राहा continue. So thank you so much आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण की खूपशा गोष्टी नवीन नवीन माहिती पडणार आहे आता. So bye bye, take care and subscribe and like.